सांगा बरे, कोणाला आवडणार नाही असा हा खिचडी भात? गरम गरम एकदम मऊ लुसलुशीत वाफाळता खिचडी भात, त्याच्यावरती साजूक तुपाची धार, साईडला तोंडी लावणीसाठी थोडं लोणचं, असल एखादं तर भाजलेलं पापड. वा, हॉटेलमधले तर सर्व मेनू फेल आहेत माझ्यासमोर खिचडी भातापुढे. छान असा हा खिचडी भात जमलाय बरं का. रेसिपी बघा मी कशी केली ती, आणि आवडली रेसिपी तर नक्की ट्राय करून बघा आणि एक लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. चला तर खिचडी भातासाठी मी इथं एक वाटी जुना कोलम तांदूळ घेतलाय आणि पाव वाटी त्याच वाटीने मी इथं तुरीची डाळ घेतली. आता घराच्या डाळी आहेत त्यातलीच आपण सगळ्या डाळी मिक्स करून घेऊ शकतो किंवा मुगाची कोण घेतं याच्यामध्ये, तर मी इथं तुरीची डाळ घेतली. आता हे डाळ तांदूळ छान धुवून घ्यायचं. आता मिक्स डाळी घालून पण ही खिचडी भात केली जाते. खरं तर घाईच्या वेळेला आपल्या हाताला जे लागतं पटपट ते आपण करतो आणि जेव्हा काही पटपट असे पदार्थ बनवतो ना तेच पदार्थ छान होऊन जातात. तसाच हा खिचडी भात पण बनला. ठरवून चांगला होत नाही, परंतु कधी घाईच्या वेळेला केला ना की मस्त असा बनतो. तुम्हाला पण अनुभव आलाय का? नक्की कमेंट करून सांगा. डाळ तांदूळ धुवून घेतलं, पाणी काढून टाकलं, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, थोडेसे हिंग आणि एक चमचा साजूक तूप घातलं. साजूक तूप का? कारण आपण तुरीची डाळ घातली ना ती छान पटकन शिजते म्हणून. आता एक वाटी तांदूळ घेतलं होतं तर तिथं मी 2 वाटी पाणी घातलं. म्हणजे तांदूळ एक वाटी तर तांदळासाठी पाणी 2 वाटी आणि पाव वाटी तुरीची डाळ होती तर आपण त्यासाठी एक वाटी परत पाणी घालतोय. म्हणजे हे व्यवस्थित डाळ तांदूळ शिजलं जातं. काही जणांना असं गाळ झालेला खिचडी भात आवडतो, परंतु आमच्या घरात तसा आवडत नाही. थोडं तांदळाचे शीत दिसलेच पाहिजेत, म्हणजे खायला ते दाताखाली आलेच पाहिजेत, अशा पद्धतीने हा खिचडी भात बनवला जातो. सर्व साहित्य घातल्यानंतर छान मिक्स करायचं, कुकरला लावून घ्यायचं. कुकर सगळ्यात बारीक गॅस असतो ना आपला, त्याच्यावरती ठेवला आणि बारीक गॅसवरती मोठा गॅस ठेवून 4 ते 5 शिट्या इथं मी कुकरच्या करून घेते. खिचडी भाताला काही वेळ लागतच नाही. चला इकडे आपला कुकर लावून झालाय, कुकरचे शिट्ट्या इथे झालेल्या आहेत. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण बाकीचं तयारी करून घेऊ. तर इथं कढीपत्ता थोडा काढलाय, 2 मिरच्या घेतल्यात, उभ्या चिरून घेतल्या, परत त्या मधून चिरून घ्यायच्या म्हणजे त्याचा तिखटपणा त्याच्यामध्ये उतरतो. एक कांदा घेतलाय, बारीक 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 चिरून घ्यायचा, म्हणजे हा कांदा खिचडी भातात दिसून येणार नाही असं बारीक चिरायचा. टेस्टला छान लागते मग ही खिचडी. आणि इथं मी एक टोमॅटो घेतलाय, परंतु ह्यातला मी अर्धाच टोमॅटो इथं वापरते, तो पण मी बारीक बारीक चिरून घेतला. कोथिंबीर पण बारीक चिरून ठेवली. आता गॅसवरती कढई तापायला ठेवली, गॅसची आच मीडियम ठेवली. आता इथं मी तेल घालते, तुम्ही हवं तर तूप पण घालू शकता.
आपली ही साधी सोपी खिचडी आहे, त्यामुळे मी तेलच घातलंय. त्यामध्ये मग मोहरी फोडणीला दिली आणि मोहरीपेक्षा जास्त इथे जिरे वापरले. जिऱ्याची टेस्ट छान येते खिचडी भातला. जिरे मोहरी तडतडली की हिंग टाकला. हिंगानंतर लगेच मी कढीपत्ता आणि मिरच्या घातल्या फोडणीला आणि लगेचच बारीक चिरलेला कांदा टाकला. गॅस बारीक केला. आता हा कांदा थोडासा परतून घ्यायचा अर्धा ते 1 मिनिटासाठी. कांदा अर्धा ते 1 मिनिट भाजून झाला की लगेच त्याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची. जास्त नाही घालायची, थोडीशीच घालायची आणि ही पण कांद्याबरोबर व्यवस्थित अशी परतून घ्यायची. आता इथे तुम्ही जर चिरून ठेवलेल्या भाज्या असतील, फ्लावर, गाजर, बीन्स किंवा मटार असतील ते पण घालू शकता. आपण साधी भोळी खिचडी करतोय तर त्यासाठी मी ते फक्त नंतर टोमॅटो घालून घेतला. टोमॅटो पण हा काय पूर्ण असा मऊ पडला पाहिजे असं काय हलवायची गरज नाही. 1 ते 2 मिनिटं फोडणीमध्ये टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. तेवढ्यात आपल्या इकडं कुकर पण गार झालेला आहे. बघू शकताय भात कसा शिजलाय. तो भात एकदम परफेक्ट आपल्याला जसा हवाय ना तसा भात हा शिजून मस्त तयार झालेला आहे. आणि जेव्हा तुम्ही हे कुकरचं झाकण उघडताल ना, वास तर इतका छान येतो, कारण ह्याच्यामध्ये आपण थोडं साजूक तूप आणि हिंग पण वापरले ना, त्यामुळे इथेच हा खिचडी भाताचा वास यायला चालू होतो. बघा नक्की एकदा अशी रेसिपी करून आवडली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आपल्या वेदिका रेसिपीजला एक सबस्क्राईब पण नक्की करा. आता इथे टोमॅटो परतला की मी थोडंसं फक्त हळद घातली आणि परत त्याच्यामध्ये आपण 2 वाटी इतकं पाणी घालून घेऊया. डायरेक्ट भात घातला ना ह्याच्यामध्ये ती फोडणी भात परतेपर्यंत थोडीशी करपली जाते, तर आपण त्याच्यामध्ये परत 2 वाटी पाणी घालूयात आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सर्व फ्लेवर्स आहेत ना पाण्यात उकळले ना की मग ते छान लागतात, त्यामुळे ह्याला एक अर्धा मिनिट उकळू देऊया. कोथिंबीर बारीक चिरलेली थोडीच घालायची आणि आपण शिजवलेला भात याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता संपूर्ण भात याच्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला जेवढं ते पातळ भात खिचडी भात हवाय की कसा हवाय त्यानुसार परत एक्स्ट्राचं पाणी वरतून तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे आपण एकदा हलवून बघायचं. चला आता आपल्याला थोडंसं अजून हे मऊ पाहिजे आहे, ह्याच्यामध्ये आता मी परत 2 वाटी इतकं पाणी टाकलं. बघा मी किती पाणी टाकले, आता तुम्हीच व्हिडिओ पहिल्यापासून बघा. त्यानुसार इथं मी ही खिचडी भात तयार केला. पाणी टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर ह्या फोडणीच्या पाण्यामध्ये हा आपला भात परत थोडासा शिजवून घ्यायचा. म्हणजे जो फ्लेवर असतो ना मसाल्यांचा त्यात टाकलेला तो भातामध्ये पण मुरतो, त्यामुळे हा खिचडी भात अजून टेस्टी आणि खमंग असा लागतो. तर अशा पद्धतीने मी हे 2 मिनिटं परत हा भात याच्यामध्ये शिजवून घेतला. छान असा तयार झाला आपला खिचडी भात. रेसिपी एकदा अवश्य नक्की करून बघा आणि आवडली तर नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद.